व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वुमन्स डे आणि वुमन्स डे आमचा ग्रुप कसा साजरा करणार आहे तो तुम्हाला नक्की बघायला भेटेल. पूर्ण तयारी झालेली आहे. असं वाईन कलरचा गेटअप सांगितलेला आहे, म्हणजे वाईन कलर सांगितला आहे. तर माझ्याकडे हा ड्रेस आहे आणि ग्रीन ह्याला मिक्स आहे, त्याच्याखाली मी पट्याला घातलेला आहे. तो लुक तुम्हाला असा मी नाही दाखवू शक <laughs> नाही दागा दिसत आहे, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तर सगळी तयारी झाली आणि सकाळी पूर्ण काय बोलतात सजावट ते करायचं होतं. तर आमच्या ग्रुपला ते काम आलं. रेश्मा आहे, समिधा आहे, शीतल, ज्योती, सगळ्यांनी खूप छान अशी तयारी केली. मी खूप कमी मदत केली त्यांना, बाकी सगळे सजावट जे काय आहे सगळं त्यांनीच केलेलं आहे. तर आता गेल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल. कदाचित दोन तीन व्हिडिओ बनतील, कारण गेम आहेत, ग्रु ग्रुप गेम आहे आणि शिवरात्रीचा उपवास असल्यामुळे आज कुठे बाहेर नाही जाणार आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही एका ठिकाणी जाणार आहे, तो तुम्हाला बघायला भेटेल शेवटी व्हिडिओ, कुठं जाणार आहे आणि काय कार्यक्रम करणार आहे तो. तर चालेल, आत्ता जाऊया, कारण खूप उशीर झाला आहे. ऑलरेडी सकाळी सगळी तयारी करून यायलाच उशीर झाला होता, आल्यानंतर सगळं आवरलं. तर आत्ता मी निघते आणि तिथं डायरेक्ट तुम्हाला भेटते. तिथे किती व्हिडिओ कसा शूट होईल हेही लक्षात येत नाही, कारण खेळण्यामध्ये बोलण्यामध्ये हे इतकं मग्न असतं सगळ्याजणी. ते सगळं म्हणजे जे जमतं थोडंफार आम्ही जे काही आहे ते दाखवण्याचा मी प्रयत्न करते. आणि अजून एकदा तुम्हाला सगळ्यांना वुमन्स डेच्या आमच्या सगळ्या ग्रुपकडून खूप खूप शुभेच्छा. त्यातली स्त्री जी असते ती खूप सगळ्या गोष्टी करत असते, बोलतात ना मल्टी टॅलेंट सगळं करावं लागतं. तर घरच्यांनी प्लीज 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 सपोर्ट करा सगळ्या गोष्टीमध्ये, कुठलंही काम करत असेल तर. चालेल, चला भेटूया. खूप छान असं रांगोळी काढून सगळ्यांचं स्वागत केलं, सुस्वागतम. ही रांगोळी तुम्ही पाहता, रेश्मा आणि समिधानी ही रांगोळी काढली, खूप सुंदर अशी रांगोळी काढली. त्यानंतर हे टेबलवरती पूर्ण सजावट केलं आहे, कारण त्या दिवशी शिव महाशिवरात्री होतं, तेही तिथं पूर्ण मांडलं होतं. आणि हे जो आहे सेल्फी स्टँड बनवला होता सगळ्यांनी मिळून आणि खूप सुंदर असे सगळ्यांनी फोटो काढले. आणि ही सजावट तुम्ही पाहता, खूप छान टेबल सजवलं होतं. थोडं थोडक्यातच सजावट केली होती, पण अप्रतिम अशी सजावट केली होती.
ये ये इधर आ, तू इधर आ, फोटो लेना है. आई क्या? ओए, ये मेरा मोबाइल पकड़. हाँ, फिर ये देखिए, इससे फोटो किसी को, ये मोबाइल पकड़. हाँ दीदी, इधर आओ, ये फोटो खींचो. तुम्ही फोटो काढा.
ये ऐसे पकड़ खाली. फोटो निकालना है दीदी. हाँ, बीच बीच में फिर से मारो. नहीं नहीं, फोटो है. ये वीडियो एकदम बेकार आने वाला है.
सरप्राईज होतं, जे गिफ्ट दिलं होतं वे- वेण्यात, त्याच्यामध्ये एक मोती टाकलं होतं, जे ज्यांना येईल त्यांना ते सरप्राईज गिफ्ट मिळणार होतं. लक्की वुमन म्हणून वैभवीला मिळालं.
ए, ही पक्की जुनी हिरोईन वाटते आता चष्मा लावून. हं. नाही, मी इकडंच येणार आहे. अरे, मी हे करते. ये ये ये. ए अर्पिता, कशात फर्स्ट आली? एंट्री मध्ये. हा, ये ये. ए बघ, अर्पिता पहिली आली ना एंट्री पहिली. ए, नाचत या, काय करतात?
D J Asif S K K K K K.
पार करून पुढे गेलेले आहोत. त्याच्यासाठी आपल्या सर्वांसाठी एक कविता आहे.
नाही सांगतायत.
तुम्ही शिकली.
चा- आहेत का चाळीशीतल्या की सोळातल्याच आहेत सगळ्या?
तर एक सगळ्यांसाठी आपण एक कविता वाचते आणि माझं भाषण संपवते.
सगळ्या.
पार झाली आता चाळीशी, पार झाली आता चाळीशी, जगू का जरा स्वतःसाठी. मुलगी झाली, बहीण झाली, आई वडिलांचा मान करून लग्न करून बायको झाली. सासरचे केले मान सन्मान, संसारात पडले मुलं झाली. त्यांना मिळू चांगले ज्ञान म्हणून केले कष्ट अपार. आज मुलं मोठी झाली, स्वतःच्या पायावर उभी राहिली. आता मला सवड भारी, जगू का थोडं मनासा मनासारखं, पाहू का थोडं स्वप्नात स्वप्न नव्याने, पाहू का थोडं जगाकडे नव्याने. आयुष्य राहिलंय बस थोडं, जगू का जरा स्वतःसाठी, घेऊ का जरा मी उंच भरारी, घेऊ का मी जरा उंच भरारी. अशी एक कविता.
एक शब्द है, नाम लेते ही वो खत्म हो जाता है. ऐसा कौन सा शब्द है, ऐसा कौन सा वर्ड है, चाहे वो इंग्लिश हो चाहे वो हिंदी हो, कोई भी बोल सकते हो, कि उसका नाम लेते ही, मतलब वो नाम लेते ही वो शब्द खत्म हो जाता है. नाम वर्ड, वो वर्ड लेते ही वो खत्म हो जाता है. मतलब वो हम सब वो वर्ड ही, वो वर्ड का मीनिंग ही खत्म है, चुप है एकदम.
वही तो बोल रहे, खत्म.
फिनिश फिनिश. नहीं, वैसे बोला है किसी ने एक ने नाम, वो वर्ड बराबर बोला है उसने, लेकिन वो प्रॉब्लम है कि उधर मैं जा नहीं सकती हूँ. क्यों?
अरे
ए. हाँ.
वो वर्ड जब उसने बोला तुमने सुना नहीं.
फिनिश. मग समाप्त. ए मरण मरण.
वर्ड अपनी जिंदगी के अंदर वो शब्द का वर्ड है, वो वर्ड शब्द है जो शुरू, उसका मतलब ही एकदम है. वापस मैंने उसका मीनिंग का ये भी बता दिया कि उसका मतलब है एकदम एकदम
ए पटापट सांगा, पटापट.
अरे रेशमा ने बताया साइलेंट करके, लेकिन मैं वहां नहीं जा सकती हूँ क्योंकि साइलेंट वो मेरी कमेटी की.
पटापट.
सगळ्या मैत्रिणींचं महिला दिनानिमित्त स्वागत केलं, एकमेकांना सगळ्यांनी शुभेच्छा दिले. त्यानंतर बरेच ह्याच्यातले कार्यक्रम आहेत, तर ह्या मेन आहे तो डान्सचा.
खूप सुंदर डान्स केला सगळ्यांनी, पण कॉपीराईटमुळं पूर्ण व्हिडिओ टाकू शकत नाही. तुम्हालाही वाटत असेल ना डान्स पाहिल्यानंतर आपण हे करावं, तर एक मी सांगू इच्छिते, मलासुद्धा डान्स बिलकुल जमत नाही, पण शीतलने आणि मैत्रिणीने शिकवल्यामुळं मी थोडंफार करते. अशा आपल्यासोबत अगर मैत्रिणी असतील आणि जवळपासच्या सगळ्याजणी समजून घेणार असतील, ज्या आपणाला जमत नाही त्याही गोष्टी आपण मनातल्या बोलतात ना, इच्छा पूर्ण करणं म्हणजे डान्स करणं हे मलाही खूप आवडतं.
रायबरेली में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी, होश उड़ाने वाली शोला से बच के रहना, गिर जाए तो फिर ना कहना झुमका गिरा रे.
अरे
हे सगळ्या छान करतात. नाही ना, खरंच ना. काय झालं, कानातले सगळे पडायला लागले. छान नाचली आई, हा तुझी इच्छा पूर्ण झाली.
ए, सुनो,
छान आहे ना? या दोघी गेल्या होत्या.
सब लोग सुनो.
काय
Person go on his life eight days, आठ दिन without sleeping. How can a woman go in his life eight days without sleeping? बिना आठ दिन सोए वीमेन कैसे जा सकती है, जी सकती है क्या?
आंसर बस. मैंने क्या बोला?
मी सांगू? सांग ना. दुर्गा दुर्गाच्या वेळेस नवरात्री.
आठ दिन बिना सोए फीमेल औरत कैसे जी सकती है, जाग सकती है, जाग सकती है, जाग सकती है?
बाय तो जाग सकती.
कसा झाला सांगा, सांगा पटकन. झाला कार्यक्रम?
मस्त, छान झाला कार्यक्रम. खूप छान झाला प्रोग्राम.
कार्यक्रम कसा झाला?
Happy Women's Day.
सगळ्यांना happy women's day.
Happy Women's Day सगळ्यांना. Happy Women's Day. Happy Women's Day. Happy Women's Day.
कसा झाला कार्यक्रम?
खूप मस्त, प्राइज मिळाला, आनंद मिळाला.
हा, तो मेन महत्वाचा. कसा झाला कार्यक्रम? ए, खास हिला विचारायचंय का ग एवढं म्हणजे किती किती करून आलेला, म्हणजे मम्मीचं आयुष्य असंच जातंय. मम्मी आत्ता मनासारखं करते असं वाटलं की स्टेजवर बघून रडवलं तुला.
म्हणजे मम्मी रोज सांगायची ना, आज आम्ही हे प्रेप केलं, आज ते केलं, इतका डेचा प्रिपरेशन.
हा. काय आनंद असतो ना, एक वेगळा असतो. तर ते म्हणजे ते बघ- बघितलं कळत नव्हतं, नंतर लक्षात आलं की तिच्या डोळ्यात पाणी येते म्हणून.
हे बघ इकडे, बाबा तुम्ही डान्स
काय झालं?
हॅपी विमेन्स डे. कार्यक्रम खूप छान झाला, प्राईज पण छान छान मिळालं. बघा, हे बघा प्राईज छान, माझं प्राईज हिने घेतलं आणि अजून एक प्राईज अजून एक प्राईज हिच्यामुळे गेलं.
कशामुळे गेलं?
फर्स्ट येण्याचं.
असं आहे.
जाऊ दे आता तरी छान. आता थोडी भूक लागली.
आम्ही खूप एन्जॉय केलं. प्राईज नाही भेटलं तरी काय नाही, आनंद.
नाही, अजून एक वाट बघत होतो आपण, हो, ते आलेच नाही.
हो ना.
कसं करायचं? कुठे गेले मनीषा? कुठ मनीषाला? तुम्हाला कुठायचंय?
बाहेर वाला भी मेरा
तुम्हाला कुठायचंय? तुम्ही प्राईज देणार होते, वस्तू भेटणार होती, आम्हाला नाही भेटली.
वर्ष वर्ष.
ए, वर्षा, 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 वर्षा,
मीटिंगमध्ये चार आहेत का दोन आहेत तरी मला लक्षात नाही.
ए, ते नाही. काय झालं सांग, कळत नाही.
पण मला स्कूल लागेल ना. नाही, हात
हे प्रूफ आहे, हा प्रूफ आहे.
बघ ना जरा, नुसतं हे काढून दे ना.
Happy women's day. आता घरी जाऊन चुला चुला
होईल. नाही.
हे सगळे सेम वाले माझेच आहेत.
आणि त्यामध्ये दादा.